नमस्कार मंडळी, तर मी आज बनवत आहे गावरान कोंबडी. गावरान कोंबडीचा पातळ रस्सा बनवत आहे मी. त्यासाठी 1 किलो मटण, तर त्यात हळद मीठ टाकून सर्व मिक्स केले. सर्व एकजीव करायचे, हे सर्व लावून घ्यायचे हळद मीठ. तर गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. त्यात हे सर्व मटण टाकून द्यायचे. ही गावरान कोंबडी आहे, त्यामुळं ह्याला मी चिकन म्हणू शकत नाही. व्यवस्थित हलवून घ्यायचे पाणी सुटेपर्यंत. नंतर वाफवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता पाणी सुटले आहे मटणाला. नंतर 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतून घ्यायचे. आणि कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. गावरान कोंबडी असल्यामुळे लवकर शिजत नाही, त्यामुळे जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या. नंतर 2 मोठे कांदे भाजून घ्यायचे आणि खोबऱ्याचा तुकडा. आपलं खोबरं भाजलं आहे, त्यामुळे मी बाजूला घेत आहे. कांदे व्यवस्थित भाजून घ्यायचे. नंतर मिक्सरमध्ये खोबरं, लसूण, अद्रक आणि आपण जो कांदा भाजून घेतला आहे ना तो टाकायचा आणि मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपलं मटण किती छान शिजलं आहे. नंतर एका पातेल्यात तेल गरम केले, त्यात आपला वाटलेला मसाला टाकला. नंतर टाकली मसाला पुडी. नंतर आमचा घरगुती लाल मसाला. हा मसाला खूप टेस्टी आहे, भाजी खूप छान होते ना. नंतर त्यात टाकले सूप. तर हे व्यवस्थित मिक्स करायचे आणि वरती तेल सुटेपर्यंत मंद आचेवर कडवून घ्यायचे. नंतर टाकायचे आपले सूप, मटण सर्व टाकायचे आणि हलवून घ्यायचे. हे जरा घट्ट झाले आहे, तर आम्हाला पातळ भाजी आवडते म्हणून मी परत पाणी ओतत आहे. परत हे मंद आचेवर शिजवून घ्यायचे. बघू शकता किती छान कलर आला आहे आणि भाजी किती छान शिजत आहे.
नंतर टाकायची कट केलेली कोथिंबीर. परत भाजी मंद आचेवर शिजवायची. तर ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत इतकी छान लागते ना, बघू शकता तुम्ही किती छान भाजी झाली आहे.